नमस्कार, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज आहे 2/1/2024. आपण ट्रेड NGमध्ये 219.30ला घेतलेला आहे. तो मी तुम्हाला दाखवतो. इथं मी मार्क करून घेतो. बाय एंट्री आहे आपली. इथं स्टॉप लॉस इथं राहणार आहे. 218.6चा लो आहे आणि स्विंग लो पकडला तर हा 218.2चा स्टॉप लॉस येतोय. 218.2, 218चा स्टॉप लॉस ठेवून देऊ आपण. 218चा स्टॉप लॉस. टार्गेट ओपन ठेवूया, मी तुम्हाला सांगतो किंवा तुम्हाला इथे दिसेलच व्हिडिओमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. 1:1 आपल्याला घ्यायचंच आहे आणि ते आपल्याला मिळतच. आपण पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दिसेलच यामध्ये. सांगून देतो, इथं 15 मिनिटाचा चार्ट आहे Natural Gasचा, 16 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल आहे, इथं आपण घेतलेला आहे. अजून कोणत्या कमोडिटीमध्ये जर ट्रेड जर ॲक्टिव्ह होत असेल किंवा असं वाटत असेल की ते बाय किंवा सेल होईल, मी तुम्हाला अपडेट देतो. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. क्रूड ऑइलमध्ये एक पोझिशन बनते. इथं आपण पोझिशन घेणार आहोत. 16 वाजून 30 मिनिटाची कॅन्डल आहे. लो आहे 61.14, 61.14, तर 61.13ला आपण सेल ऑर्डर टाकूया.
ओके, इथे तुम्ही बघू शकताय पेंडिंगमध्ये आहे. 16 वाजून 30 मिनिटाचे कॅन्डल आहे, 15 मिनिटाचा क्रूड ऑइलचा चार्ट आहे. इथं आपण सेल ऑर्डर प्लेस केलेली आहे. ही कॅन्डल तुम्हाला दाखवलेली आहे. इथं स्टॉप लॉस आहे, डोक्यावरचा आहे. कॅन्डलची हाईट जर तुम्ही पाहिली तर साधारणतः 25 रुपयाची साधारण कॅन्डल आहे, म्हणजे 2500 रुपये हे साधारण 60-88 पर्यंत त्याचं टार्गेट येऊ शकतं, पहिलं टार्गेट. तर दोन्ही क्रूडच्या ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. तर एकाचं टार्गेट आपण सेट करूया, 60-90 ठेवूया आपण आणि एका लॉटचा आपण ओपन ठेवूया. जर थोडा तिथून जर खाली गेला तर आपण तिथे मॅक्झिमम घेण्याचा आपण प्रॉफिट बघूया, नाहीतर असं काही वाटलं की रिव्हर्सल वगैरे आहे, खाली नाही पडू शकत आहे, तर आपण लगेच एक्झिट करणार आहोत. बघत आहात आपल्या क्रूडचा ट्रेड 1000च्या प्रॉफिटवरती आहे आत्ता. ते स्टॉप लॉस आपण 218चा लावलेला आहे. जर 218 ब्रेक होऊन खाली गेला तर आपण एक सेल पोझिशन पण घेणार आहोत. Natural Gasमध्ये सेल पोझिशन 218. ओके, म्हणजे आपला एक स्टॉप लॉस होईल आणि तिथून एक कंटिन्यू सेल पोझिशन आपली ओपन होऊन जाईल. एक स्टॉप लॉस होईल आणि एक सेल पोझिशन ओपन होईल. होता. आणि आपण जी ऑपोजिट साईड लावलेली होती सेल साईड, ती आपण कॅन्सल करून टाकू. 218ला होती ती. 2500 रुपयाचा प्रॉफिट आहे. 1:1 आपलं डन आहे. आपण आता टार्गेट बुक करणार आहोत तुमच्या समोरच. 3000पर्यंत गेलेलं आहे. 3300. इथे बघू शकता तुम्ही, आपण एक 219.30ला आपण एंट्री केली होती बायची आणि आपण एक्झिट केलेला आहे 221.60ला मार्केट रेटने. 2875 आपला प्रॉफिट आहे. आपल्या टार्गेटच्या जवळ ट्रेड चालू आहे, बघूया काय होते. क्रूडचा ट्रेड आपला चालूच आहे, स्टॉपलॉस गेलेला नाही आपला. Natural Gasची आपण 222.20ला आपण बाय ऑर्डर ठेवलेली आहे. स्टॉप लॉस 221.40चा आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्हाला अपडेट करतो.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहिल्याबद्दल धन्यवाद. आपण ट्रेड घेतलेला होता 16 वाजून 30 मिनिटांनी त्या कॅन्डलला. तिथून तुम्ही पाहू शकता किती ड्रास्टिकली क्रूड खाली आलेला आहे. इथे स्टॉप लॉस हंटिंगचा प्रकार झालेला होता. ते इथे जाणवलं होतं की या कॅन्डलवरती, पण तिथे शुअर झालो की आपण तिथून मार्केट रिव्हर्स फिरणारच आहे. आपलं टार्गेट ते एका कॅन्डलमध्ये इथेच आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ही आपली एंट्री पॉईंट आहे, 16 वाजून 30 मिनिटाची कॅन्डल आहे आणि आपण जी एंट्री घेतली होती 61.13ला आणि त्याचं टार्गेट एका लॉटचं होतं 60.90चं आणि इथे टार्गेट अचीव झालेलं आहे. दुसरा एक जो लॉट होता तो पण सेम एंट्री होती आपली आणि त्याचं टार्गेट होतं 60.80, ते पण टार्गेट अचीव झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथून जो रिव्हर्सल आलेला होता तो आपण आयडेंटिफाय केलेला होता आणि तिथून सरळ मार्केट थोडंसं कन्सोलिडेट करून स्ट्रेट अवे खाली आलेलं आहे आणि लो त्यांनी मारलेला आहे 58.81पर्यंत. तर ही स्ट्रॅटेजी तुम्हाला जर शिकायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. उद्या भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.